नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. थंडीचे दिवस सुरू आहेत आणि लवकरच संक्रांती पण येणार आहे आणि संक्रांतीनिमित्त आज आपण बनवणार आहोत तिळगुळ पोळी किंवा गुळपोळी. तीळ आणि गूळ हे दोन्ही उष्ण प्रकृतीचे असतात, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये ते जरूर खाल्ले पाहिजेत. तुम्ही बघू शकता आपली तिळगुळ पोळी किती छान खरपूस झालेली आहे आणि तिचं सारण एकदम कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. एक पोळी मी तुम्हाला इथे तोडून दाखवतीये, त्यातलं सारण बघा सर्व बाजूनी पसरलेलं आहे. अशी छान खरपूस पोळी तयार होण्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी या रेसिपीमध्ये दिलेल्या आहेत, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि अगदी स्लो फ्लेमवरती मी इथे एक वाटी शेंगदाणे भाजून घेते आहे. हे शेंगदाणे आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान खरपूस भाजले आहेत. त्याची एक साल काढून बघायची एका शेंगदाण्याची, ती जर निघत असेल तर आपले शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण थंड करायला ठेवूया. आणि त्याच कढईमध्ये मी इथे 2 वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. मेजरमेंट एकाच वाटीने केलेले आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने मी इथे तीळ पण घेतलेले आहेत. तुम्ही तीळ कोणतेही घेऊ शकता, तुम्हाला गावरान भेटले तर छान आहे, नाहीतर किंवा तुम्ही पांढरे तीळ घेऊ शकता. तर हे पण तीळ आपण छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोवरती ठेवूनच तुम्ही बघू शकता तीळ असे तडतडायला लागले की तीळ आपले भाजलेले आहेत. तीळ असे उडतात, आवाज येतो त्याचा तडतड, मग समजायचं की तीळ आपले भाजले आहेत. जास्तही तीळ भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडवट लागतात. तर अशा पद्धतीने उडायला लागले तीळ आणि वास छान खरपूस यायला लागला की आपले तीळ भाजलेले आहेत. आता आपण हे पण काढून घेऊया आणि ताटामध्ये थंड करायला ठेवूया. आता याच कढईमध्ये मी अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे, ते पण आपण छान खरपूस भाजून घेऊया. खोबरंही छान खरपूस भाजून झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि तेही काढून एका ताटामध्ये ठेवणार आहोत. एकत्रच मी सर्व ठेवलेलं आहे. आणि याच कढईमध्ये आता मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, तेही आपण छान खरपूस भाजून घेऊया. तेल न टाकताच बेसन, तेल किंवा तूप न टाकताच आपण बेसन भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हे 5 ते 6 मिनिटांसाठी हे बेसन आपण भाजून घेणार आहोत. बेसन भाजायला वेळ लागतो, पण बेसन जेवढं छान भाजाल तेवढं त्याचा छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता बेसनाचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे आणि छान खमंग असा वास पण येत आहे बेसनाचा भाजलेला. तर आता आपण हे बेसन पण थंड करायला ठेवणार आहोत. आता हे सर्व पदार्थ थंड होत आहेत तोपर्यंत आपण इकडे गूळ चिरून घेणार आहोत.
मी इथे ही अशी अर्धा किलोची ढेप घेतलेली आहे, ती मी चिरून ठेवणार आहे आणि आपण वाटीनी ते मेजरमेंट घेणार आहोत. आता इथे शेंगदाण्याचे साल मी काढून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपण मिक्सरला अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. खूप एकदम बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसर असे रवाळ ठेवायचे आहेत. खूप जर बारीक केलं तर त्याचं तेल सुटतं. आता हे बाकीचे तीळ, खोबरं आणि बेसन एकत्र करून मी तेही मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हेही आपण छान मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही एकत्र करून घेऊया. व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मी इथे एकत्र करून घेत आहे आणि याच्यामध्येच आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तर मी जो गूळ चिरून ठेवलेला आहे त्यामधील 2 वाटी गूळ मी इथे घेणार आहे. तर ज्या मेजरमेंटच्या वाटीने आपण बाकीचे मेजरमेंट केले होते त्याच वाटीने मी इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. एवढ्या गुळाच्या प्रमाणात पोळी छान गोड होते. याच्यापेक्षा जास्ती गूळ आपल्याला टाकायचा नाही आहे, नाहीतर मग पोळी फुटते आणि व्यवस्थित होत नाही. इथे मी अर्धा चमचा वेलचीची पूड आणि थोडंसं जायफळ मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान व्यवस्थित मिक्स करूया आणि परत एकदा आपण याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित एकजीव होईल. 2 बॅचमध्ये मी हे मिक्सरला काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर आपल्या इथे सारण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान मऊसूत सारण तयार झालेलं आहे. तर या सारणाचे तुम्ही लाडूही बनवून ठेवू शकता संक्रांतीसाठी. खूप छान मऊसूद, अगदी ज्यांना खाण्याचा त्रास आहे, दात नाही आहेत असे लोकही हे खाऊ शकतात. तुम्ही बघू शकता असे लाडू आपण इथे बनवून ठेवू शकतो. तर हे सारण मी एका वाटीत भरून ठेवते आहे आणि त्यानंतर आता आपण वरच्या कव्हरची तयारी करणार आहोत, कणिक तिंबून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत. हे साधं तेल आहे, गरम केलेलं नाही आहे. तर इथे मी 4 छोटे चमचे हे तेल टाकून घेत आहे. चमचा मोठा असेल तर 2 चमचे घ्या. हा छान लहान पोहे खायचा चमचा आहे तो मी 4 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल जे आहे ते सर्व पिठाला लागेल. आता व्यवस्थित याचा अशी मूठ बनत आहे. आता आपण याची कणिक तिंबून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी टाकत आपण ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे, पातळ करायची नाही याला, घट्ट कणिक अशी मळून घ्यायची आहे. जशी आपण पुऱ्याला मळतो घट्ट, त्या पद्धतीने घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे आणि एक ग्लासमधील एक चमचाभरच पाणी शिल्लक राहिलेलं आहे.
आता मी इथे एक चमचाभर तेल टाकून ही कणिक अजून मऊ करून घेत आहे. तुम्ही कणिक जेवढी मऊ कराल तेवढ्या तुमच्या पोळ्या छान खुसखुशीत होतील, त्यामुळं कणिक छान मऊ करून घ्यायची आहे. मी इथे कणिक छान मऊ करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची कणिक तयार झालेली आहे. आता आपण ही एक 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवली होती. तर त्यानंतर परत मी याच्यावरती एक चमचाभर तेल टाकून परत ही अशी छान पद्धतीने मळून घेत आहे. आपण कणिक जेवढी छान मळून घ्याल तेवढा कणकेमध्ये चिकटपणा येतो आणि आपली पोळी जी आहे ती फुटत नाही. त्यामुळे कणिक छान व्यवस्थित मळून घेणं फार गरजेचं आहे. मी इथे छान कणिक मळून घेतलेली आहे. आता त्यातला एक गोळा काढून आपण अशा पद्धतीने त्याला जसं पुरणाच्या पोळीला गोळा करतो त्या पद्धतीने तयार करून घेणार आहोत. इथे मी सारण घेतलेलं आहे आणि सारण अशा पद्धतीने मोकळं करून घेतलेलं आहे आणि इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपली पोळी ही छान व्यवस्थित सरकेल. आता अशा पद्धतीने जसं पुरणाच्या पोळीला आपण वाटी तयार करतो त्या पद्धतीने ही वाटी तयार करायची आहे आणि ही वाटी कडेला पातळ बनवायची आहे आणि मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आता आपण याच्यात व्यवस्थित सारण भरून घेऊया. मी इथे 3 चमचे सारण भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याला मध्ये ढकलत ढकलत आपण ही वाटी बंद करून घेणार आहोत. सारण खूप कमीही नाही भरायचं, सारण व्यवस्थित भरायचं आहे. कमी भरलं तर त्या पोळीला तशी टेस्ट येणार नाही आणि सारण व्यवस्थित भरलं तरच पोळी छान लागेल. तर अशा पद्धतीने आपण ही वाटी बंद करून घेतली आहे आणि कुठेही पीठ कमी वाटत असेल किंवा उघडं दिसत असेल तर त्याला व्यवस्थित असं सील करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. आणि अशा पद्धतीने मी जशी करते त्या पद्धतीने आपण हे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे सारण व्यवस्थित पोळीच्या कडेपर्यंत ते पसरेल. आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण या पोळीला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे सारण व्यवस्थित सर्व बाजूला पसरेल. मध्ये मध्ये तांदळाची पिठी आपण याच्यावर टाकून घेणार आहोत, म्हणजे आपली पोळी चिटकणार नाही. आता आपली इथे एक पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सारण व्यवस्थित सर्व बाजूनी पसरलेले आहे. आता अजून एक पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. त्यासाठी आपण अशी वाटी तयार केलेली आहे आणि पहिल्यासारखेच आपण इथे व्यवस्थित सारण भरून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने हात फिरवत फिरवत आपण हे वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते अशा पद्धतीने काढून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित सील करून घेणार आहोत पीठ. आणि अशा पद्धतीने हाताने आपण पसरून घेणार आहोत, जेणेकरून आपलं सारण व्यवस्थित सर्व बाजूनी पसरेल. आणि हलक्या हाताने अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तर तुम्हाला समजलं असेल की पोळी व्यवस्थित कशी लाटायची आहे, त्यामुळे तुमची पोळी फुटणार नाही आणि छान खरपूस तयार होतील तुमच्या पोळ्या. अशा प्रकारे ही पोळी छान लाटली गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता सारण व्यवस्थित सर्व बाजूनी पसरलं गेलेलं आहे. आता आपण ह्या पोळ्या भाजून घेऊया.
आपण इथे तवा मीडियम गरम केलेला आहे. खूप जास्तही गरम करायचा नाही, नाहीतर ते पोळीमधला जो गूळ असतो तो मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि आपली पोळी ही काळी होऊ शकते किंवा त्याची चवही बदलू शकते. तर मीडियम गरम तव्यावरती तुम्ही आणि मीडियम फ्लेमवरतीच ही पोळी भाजून घ्यायची आहे. एका बाजूला थोडीशी भाजली की आपण पलटून घेणार आहोत आणि एक खरपूस अशीच कमी गॅसवरती छान ती परतत परतत भाजून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. मी इथे तूप वापरलेलं आहे. तर तूप अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व बाजूनी लावून ही पोळी आपण छान खरपूस भाजून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो असल्यामुळे पोळी भाजायला थोडा वेळ लागेल, पण छान खरपूस पोळी भाजून होईल आणि टेस्टही छान लागेल पोळीची. तर अशा पद्धतीने आपण ही पोळी भाजून घेतलेली आहे आणि सर्व पोळ्या आपण अशाच भाजून घेणार आहोत. तर रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचतील. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.